श्रावण महिन्यात येणाऱ्या एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हणतात आणि या एकादशीचं व्रत केल्यामुळे संतान प्राप्ती होते. संतान होण्यामध्ये अडचण येत असतील तर या सगळ्या दूर होतात. त्याचबरोबर या एकादशीच्या दिवशी व्रत केल्यानेही इतरही अनेक गोष्टींची प्राप्ती होते. मग कोणत्याही त्या गोष्टी, त्याचबरोबर जर संतान प्राप्ती करून घ्यायची असेल तर त्यासाठी कुठल्या मंत्राचा जप करावा, व्रत कसं करावं, चला हे सगळं जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकादशीचं व्रत हे सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानलं जातं. एकादशीचं व्रत नियमित केल्याने मनाची चंचलता नाहीशी होते, धन आणि आरोग्याचीही प्राप्ती होते. इतकंच कशाला, मानसिक आजारासारख्या समस्येतूनही सुटका होते. श्रावण महिन्यातल्या एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील एकादशी अत्यंत फलदायी मानली जाते. हे व्रत ठेवल्याने मुलांशी संबंधित सर्व चिंता समस्या दूर होतात. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी 16 ऑगस्ट रोजी असेल. मान्यतेनुसार जे लोक एकादशीचा व्रत करतात त्यांना आयुष्यभर सुख तर मिळतंच, त्याचबरोबर मोक्षही प्राप्त होतो. आता या एकादशीला पूजा कशी करायची ते बघूया. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशीला श्री विष्णूंची पूजा केली जाते. भक्तांनी उपवासाच्या एक दिवस आधी फक्त सात्विक भोजन करावं. याशिवाय उपवास करणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने आत्मसंयम आणि ब्रह्मचर्य पाळावं. दुसऱ्या दिवशी उपवास सुरू करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करावं. भगवान श्री हरिविष्णूंचं ध्यान करावं. गंगाजल, तुळशीची पानं, फुलं, पंचामृत यांनी भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. पुत्रदा एकादशीचं व्रत करणाऱ्या महिला किंवा पुरुषांनी निर्जला व्रत करावं. जर तुमची प्रकृती ठीक नसेल, तुम्हाला निर्जला व्रत झेपत नसेल तर संध्याकाळी दिवा लावून फळं खावीत. व्रताच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला गरजू व्यक्तींना अन्नदान करा, दक्षिणादान करा, त्यानंतरच उपवास सोडावा. आता संतान प्राप्तीसाठी ह्या एकादशीच्या दिवशी तुम्हाला काय करायचे? सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पती पत्नीने मिळून भगवान श्री हरी कृष्णांची पूजा करावी. बालगोपालांना लाल पिवळी फुलं, तुळशीची पानं आणि पंचामृत अर्पण करावं. पती पत्नीने संतान गोपाळ मंत्राचा जप करावा. मंत्र उच्चार केल्यानंतर पूजा संपल्यानंतर प्रसाद घ्यावा आणि गरजूंना अन्नदान करावं. आणि ज्या संतान गोपाळ मंत्राचा जप करायचा आहे तो मंत्र याप्रमाणे आहे. ओम देवकी सुतम गोविंद वासुदेव जगतपते देही मे तन्मयं कृष्णाताह्यं शरणं गत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्याने मनाप्रमाणे संतान प्राप्ती होते असं म्हटलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.